तर काय?
हो, दाजी पप्पा. लय गोड आहे हो गाजर. हाय ना?
लय गोड आहे खरंच आहे. पहिलं गाजर मी खाल्लंय पहिलं.
खरंच लय गोड आहे हो. हा?
तू कितवं खाल्लंय?
मी दुसरं काल आम्ही दादानी खरं मला माहितीच नाही गाजर आले.
तर हा, संक्रांतीला खायला येतील मस्त पैकी.
संक्रांतीला आपल्याला लय खायला येते. आणि संक्रांतीला लागतात ना आणाला.
अरे तू विकायचंच बघ, खायचं बघ अगोदर.
गाजर लागतं ना संक्रांतीला.
मग होय ना अजून संक्रांतीपर्यंत राहते ना अजून, पण खायचं बघायचं तुला लगेच विकायचं डोक्यात येतं का?
हा, आपली तर वाण आहे ना, सगळं आहे, वांग आहे.
तर बघा आनंदी कशी एकदम बसली आणि आनंदी खाती माती. माती लईच गोड माती लागते रे आपल्या रानातली तुला आनंदी. हा चला सकाळी सकाळी चाललोय पाईप घेऊन, कारण मोटर चालू केली आहे आणि दार सध्याला चालू आहे. तर इकडे नळ्या तिकडं एक दोन नेवाच लागतात म्हणजे नाही होसापशी, त्याच्यामुळे चाललोय नळ्या घेऊन. तर देतो आज पाणी, दाखवतो तुम्हाला आज काय चाललं. आज दिवसभर पाणीच द्यायचं फक्त, बरणच करायचं आज. म्हणजे आपण मी तर स्पेशल दारावीचे आज नाही का. चला परत तिकडं वर नळ्या होत्या, नळ्या घेऊन आलोय आणि चाललोय आता. ह्या ज्वारीला पाणी द्यायचं इथं, पण अगोदर गव्हाला द्यायचं तर गहू तिकडं खाली आहे पोलकड. तर चाललोय आता तिकडं नळ्या घेऊन गव्हाला पाणी द्यायचं. बघा आज काय धावपळ नसती, पाणी देण्याचीच दिसते मला. आज काय आज ठरवलंय काही हो, पण आज दिवसभर पाणीच द्यायचं. चला मोटर बी चालू आहे आता, तिथं नळी जोडून फक्त दांडा दांडाने पाणी द्यायचं आहे. बघा मोटर चालू केलेली आहे, दम लागतोय लांबून नळ्या आणल्या. चला आता सध्याला आहे ना आपण पाईप आणला आणि जोडला, तर मोटर चालू होती तर पाणी आता चालू केलं आपण नाही का साऱ्या. तर आता पाणी मस्तपैकी आपल्याला द्यायचं आहे आज दार. बघा आता पाणी कसं पळायला लागलंय. तर आता द्यायचं आज गावाला पूर्ण पाणी. तर आता मोटर केली चालू, आता देऊन घेतो मी स्वतः पाणी सगळ्या ह्याला. आणि दीपालीन ते पण यायला लागलेत डबा घेऊन जेवायला, तर ते पण येणार आहेत, त्यांना पण मी दाखवतो. तर चला तुम्हाला 5 मिनटं वेट करा, नाही तर दीपालीन ते आले की डब्बा येणार आहे, तर डब्बा आल्याच्या नंतर जेवण पण करायचं आहे. तर माझं सकाळीच उठल्यापासूनच आज पाणी द्यायचं डोक्यात होतं, पूर्ण आज दिवसभर मी पाणीच देणार आहे. पाणी दिलंय तर पाणी द्यायला लागलं तर किती गहू पडलाय. तर हा सारा बराचसा एक सारा आहे ना पूर्ण गहू पडलाय. याचं कारण आता ना शेवटला पाणी दिलं आणि वारं सुटलं तर सगळा गहू असा पडायला लागलाय. आता पाणी इथून पुढे द्यायचं नाही, शेवट पाणी द्यायचं आज, आणि पुन्हा पाणी द्यायचं नाही, डायरेक्ट गहू वाळला ना तर काढायचा. आता काय होतं वारं सुटलंय बघा गहू किती हलवतोय, आणि पाणी दिलं की हो पडतोय असा बदाबद बदाबद. दीपालीन ते पण आत्ताच भाकरी घेऊन डबा घेऊन डायरेक्ट इथं मोठी जांभळे झाड आहे ना तिथं गेलेत आणि तिथं जेवण करायचंय. तर तिथं जाऊन थांबलेत जेवण करायचंय म्हणून. तर बघू तिथं पण आपल्याला आता जायचंय.
काय झालं? विराज आला शाळेतून आणि विराज म्हणतो गहू कोणी मुडीला आहे. विराज या इकडे या, तुला सांगतो कोणी मुडीला आहे, चल लवकर. तर विराजला सुद्धा काळजी आमच्या गावाची की विराज म्हणतोय गहू कोणी मुडीला आहे. आणि विराज आता 12 वाजता म्हणजे 11:30 12 वाजले असतील अंदाजे, आणि विराज आलाय बालवडीतून. तर चला तर त्याला काय करतो, मम्मी पशी नेऊन घालतो त्याच्या. चल आ, अरे कुत्रं पळालं त्यात गावात पळालं. आता त्याला काय आहे, त्याला सांगितलेलं लक्षात येणार नाही, त्यापेक्षा शॉर्टकटमध्ये सांगतो त्याला आता. तिथं सशी चल, अरे ती पाणी दिलं आणि त्यानंतर कुत्रं पळालं, ती तसं झालंय, पडलंय सगळं. चल, कशाने पडलं? कुत्रं पळालं, गावातून कुत्रं पळाल्यामुळं पडलंय. चल मम्मी ती जेवण करतात, चल. तर विराला काय आहे, बोरपासून आपलं पटकन ना नेऊन घातलेलं बरं. कसं आहे, वायर आणि लाईट चालू असते. चल हळूच ये, चल. बघा कसा पळतोय विराज, खुश आहे आज शाळेतून आल्यावर आणि चालला त्याच्या मम्मीकडे आता. तर कसं वाटतंय रानातलं वातावरण, एकदम मस्त आणि सुंदर नाही का? आता विराज आता जेवण केलं असेल त्यांनी, लापशी वगैरे भात असते बालवडीत. पण आता ह्या झाडाखाली काय चाललंय बघू, कोणाकोणाचं काय काय चाललंय बघा. आनंदी कशी बसली बघा, आणि जेवण चालू आहे सगळ्यांचं, आणि दीपालीचं पण जेवण चाललंय. अयो काय काय जेवायला आणलं आज बघू. बाजरीची भाकर, लिंबू, मस्तपैकी बटाट्याची भाजी, वांग्याचं भरीत आणि मेथीची भाजी.
मेथीची भाजी. अजून थांबा मी सांगतो तुम्हाला.
आनंदी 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 बघा आनंदी. तर चला किती मस्त जेवण चाललं. मी नंतर करतो. काय होतं जेवण करूच तर वाफे भरत येत, एक वाफ आहे ना 5 मिनिटात भरतोय.
बघा मस्त किती आणलंय.
इकडे बघा दार तर चालू आहे माझं, मी तर सारखं जातोय, बारं मुडीतोय येतोय, पण नुसतं येऊच तर बारं भरत आहे. फास्ट पाणी आज. आणि ही आनंदी आहे ना, दीपालीला आणि त्यांना ना जेवणच करून द्यायना. दीपाली कुठे? दीपाली जेवण करतीये आणि दीपालीला काय जेवण करून द्यायना, नुसती रडती. आणि आता आपण व्हिडिओ काढायला लागलो तर बघा कशी खुश आहे, लहान लेकराचं लई आहे. दीपाली तुझ्यापाशी काय होतं? तर बघा दीपाली जेवण करते आणि आनंदी दीपालीला जेवण सुद्धा करून द्यायना, एवढं अवघड झालंय. तर बघा आता मी घेतली आनंदी. तर मला तर काय होतंय, दारं चालू आहे ना, तर एक बारं मोडलं की पळावं लागत आहे, नुसतं येऊच तर बारं भरत आहे. इतकं फास्ट आज लाईट बी फुल आहे आणि पाणी बी फुल आहे. आणि हे आनंदी आहे ना, ही काय दीपाली पशी राय ना. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. आज टमाट्यालाच टमाटा आणलो तुम्ही, टमाट्यालाच खेळते ते टमाटा. अयो
आलते म्हणजे मी बराच वेळ झाला रानात आलेले, पण मी आत्ता व्हिडिओ काढायला लागले, कारण की मी जेवण बिवण केलं ना, आत्ताच व्हिडिओ काढायला लागले. आणि ते काय करते दाखवते मी तुम्हाला. तर बघा आता काय चाललंय.
काय हो, काय मिरच्याला पाणी देतोय झालंय आता.
अरे बापरे, मिरच्याला आणि त्याला आणि पाणी दिलंय तुम्ही तर. हा
सगळ्या गावाला पाणी देऊन झालंय, मिरच्याला दिलंय, आता इथलं पाणी झालंय, आता द्यायची ज्वारीला आता.
हा. आता राहिली ज्वारी आहे ना.
आता काय करतो माहिती का मी?
हम्म हम्म
वर नाळ्या जुडितो, ज्वारीला लगेच पाणी देऊन देतो.
लगेच देऊन घ्या आजच्या दिवसात म्हणजे.
आता किती एक दीड दोन वाजले असतील जास्त, दीड दोन वाजल्यात, तर आज सगळं पाणी होऊन जाईल.
दीड.
उद्या ज्याला आपल्या ड्युटीला मला जायला मोकळं.
मोकळं.
तर वर नाळ्या जोडतो, वर पाणी घेऊन पाणी
हा, वर वर ज्वारीला आणि त्याला तर घ्यावाच लागन. तर आता तिकडं देते ना आज थोड्या वेळाच्याने आता. हो का, हे असा मस्त असा लसूण पण आलाय आमचा आणि ह्यो घास मस्त.
जास्त काय एकदम घास आहे ना, घास घास एकदम हिरवागार दिसतो,
घास तर लयच हिरवा गार आहे, भारीच.
भारी, एकच नंबर आहे.
तर बघा आता झालंय सगळं आणि तुम्ही चालत का वरती आता?
जायचं ना आता वर.
तर हे जाणार आहेत वरती हे करायला, पाणी द्यायला तिकडच्या रानात. तर मग मी तोपर्यंत बारकी मोटर चालू करणार. चालू करून द्या ना नीट व्यवस्थित ते बोर बारका.
देतो ना,
मग ते बोर चालू करून द्या मला, मी त्या वांग्याला आणि त्याला पाणी सोडते आणि माझं माझं काम करते मी. तर चालतंय, चला.
चालतंय ना. चला आता दीपाली काय करते बघू आपण. इथं वांग्याला पाणी देत होती पण एवढ्यात गेली लाईट आणि दीपालीने ते तिकडे काय करते ते दाखवतो. त्याच्या अगोदर दीपालीने आणलेत करडन, मस्त पैकी करडं पण खातेत ही भाजी, पण आता ही भाजी खराब आम्ही सोडून दिली, त्याच्यामुळं करडं खातेत भाजी. चला आता विराज दीपाली काय चाललंय बघू. आणि तिकडल्या साईडला आनंदी काय करते रा, तो का तिकडल्या साईडला आनंदी पुन्हा खेळतीये, तर तिचा त्रासच नाही आज नाही का, एकटी खेळती बाईपशी. ए मामा,
काय बघा ना,
पप्पा म्हणतोय आज मामा कोण कोण आलं? पप्पा म्हणले का आता काका म्हणतोय. काय काय झालं? काय मजे? अय्यो ती मजा आहे होय. ओ सेठ, विराज सेठ, गाजर खाता मला द्या ना, मला द्या ना राव.
हो केवढं आलंय बघा ना. अजून लय लांब होईन दादा हे गाजरे.
तुम्ही एवढे गाजर तुमच्या रानात येत, विराज शेठच्या रानात येत गाजर, मला द्या ना. ओ विराज सेठ, विराज सेठ, मोठ्याने तुमच्या हातातलं गाजर द्या ना खायला. हा द्या ना तुमचं गाजर हातातलं द्या ना ते.
ते आता लय मोठं होईन दादा. अरे पण तोडू नको ती भाजी, ते गाजर खराब होते खाली मग.
बघू गाजर. हो
अरे ते होऊन दे मोठं, थांब आधी.
ओ किती लय मोठं आहे ते, देठ बघतोय आपलं झाडाचं, त्याच्यामुळे मोठं आहे वाटतं.
ती लय मोठं आहे, देठ केवढा आहे बघा ना. हो का?
काढ बरं, नको ना बरं राहून दे.
नकोय.
विराज मला दे रे थोडंसं, बघू कसं लागतंय.
कायला काढायचंय, काय करायचंय काढून त्याला लगेच.
बरं मला गाजर दे ना खायला राव, अर्धा अर्धा खाऊ ना आपण सगळे वाटून खाऊ ना.
बघू आम्हाला उलसक दे की एक एक दोघाला, मला आणि पप्पाला उलट दे की.
तुम्ही खा काका, तुम्ही उपटाती.
हो दाश पप्पा लय गोड आहे हो गाजर, हाय ना?
तर काय लय गोड आहे खरंच आहे. पहिलं गाजर मी खाल्लंय पहिलं.
खरंच लय गोड आहे हो. आ मी दुसरं काल आम्ही दादानी खरं मला माहितीच नाही गाजर आले.
तू किती खाल्लंय?
दादा काल आला, म्हणला मम्मी मला ती मुळा उकराय जायची म्हणला. मी आले बघतो तर खरंच खाली गाजर खुडलं होतं. मग खाली काढलं उपसून.
अजून आहे ना अजून पकायला टाइम आहे बरं का, थोडासा पकायला टाइम आहे अजून नाही का.
लय टाइम आहे त्याला अजून.
पण आता जेवढं गोड आहे ही जर मोठ्या झाले ना अजून गोड होते. तर हा संक्रांतीला खायला येतील मस्त पैकी.
संक्रांतीला आपल्याला लय खायला येते. आणि संक्रांतीला लागतात ना वानाला.
अरे तू विकायचंच बघ, खायचं बघ अगोदर.
गाजर लागतं ना संक्रांतीला.
मग होय ना अजून संक्रांतीपर्यंत राहते ना अजून, पण खायचं बघायचं तुला लगेच विकायचं डोक्यात येतं का?
हा, आपली तर वाण आहे ना, सगळं आहे, वांग आहे, अजून गाजर आहे, परत अजून हुरडा आहे, गव्हाच्या वांब्या आहेत, हरभरा आहे,
वांग आहे, गाजर आहे, हुरडा आहे, सगळंच आहे.
काका, तिकडे या तुम्ही.
हो नको नको तू उकरू नको, तू सगळं एकटाच खाऊन घेशील.
तो म्हणतोय आतमध्ये किती गेलत बघा.
औ ओ आनंदीला घेऊन ये तुम्ही, थांब आनंदी यायची म्हणते, आलो आलो.
Bye bye.
तर काय होतंय
बाय आणि पाणी.
विराचं काय चाललंय काय की, पण आनंदी आमचा आवाज बघून ना आनंदी लागली रडायला. ती म्हणते आनंदीला पण आमच्याकडे यायचंय, तर आनंदीला येतो एकदा घेऊन. गाजर तर खूप गोड आहेत आमचे आणि खरंच गोड आहेत, असं काही हेडीमध्येच नाही म्हणत आहेत. चला आता घेतलंय आनंदीला, आनंदी आता जरी खुश.
मी घेतलं. दाखवायचं.
तर आनंदीला असं घेतलं ना तर एकदम खुश होती. आणि आता ती म्हणती दीपालीकडे जायचंय, मम्मीकडे घेऊन चला. आमचा आवाज येत होता ना तर विराज आणि मी आलो न्यायला, तिथे जवळच येत नुसतं.
दाखवायचं.
तर इथं जांभळाखाली नको म्हणती, एवढी सावली जांभळाची मस्तपैकी, तरी पण ह्या जांभळाखाली नको म्हणती नाही का. असं म्हणलं की नको म्हणती, एवढी मोठे झाड आहे, सावली आहे सगळी पाठीमागं बघा किती मोठं झाड आहे, आणि इथं आनंदी नको म्हणती. चला तिथं तिच्या मम्मीपाशी नेऊन घालतो, कारण मला अजून लाईट गेली बरं का, नाही तर अजून पाणी द्यायचं, आज उरकून घ्यायचं पाणी द्यायचं. तर चला आता मी हिला दीपालीपाशी नेऊन सोडतो. तिला पण लय खेळू वाटतंय रानात मस्तपैकी मोकळे हवेत, मोकळी हवा. दीपाली पण इथं ना गाजरातलं काही गवत काढलंय आणि तिकडं लिंबूनीच्या बुडातलं गवत काढायला लागली. तर बघा आनंदी कशी एकदम बसली आणि आनंदी खाती माती. माती लयच गोड माती लागते रे आपल्या रानातली तुला आनंदी. हा बघ ती विराजकड. विराज विराज लागन सायकल लागन. I ओ, पडला.
विराज सायकल कशाला घेत होती?
ऐकत जा जरा मम्मीचं ऐकत जा.
ऐ पुरे माती खाली.
थांब थांब थांब, नाही खाली नाही खाली, काढी मी काढी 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 काढी. अरे नाटक बोट
आता चालू झाले तिच्या तोंडात.
बोटच कसलं नाही खाल्ली त्यांनी, नाही खाल्ली बघू आकर नाही खाल्ली, थोडी थोडी चगळी ती राहून दे. मी काढली आता खडा काढलाय. विराज ना आनंदीच्या मागा लागतोय, त्याच्यामुळं आनंदी रडायला लागली. विराज थांब ना तू, ती नाही खात माती, तिला खेळून थोडंसं, मी आहे ना आता, तिला हाय लक्ष द्यायचं असतंय फक्त. आनंदी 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 आनंदी
आनंदी.
आनंदी आनंदी आनंदी.
छोटा बच्चा.
दीपा लय पण झालंय. फांट्या काटायच्या काय लिमूनच्या काटू म्हणजे आत घुसता येईन.
मग
घेतला खडा बरं का आनंदीने घेतला खडा, मातीचा काळा खडा घेतला बघा ना, काळा काळा खडा. काय पुरीला चव ती मातीची काय माहीत.